एखादी भूमिका एखाद्या अभिनेत्याने कितीदा करावी? जास्तीत जास्त दोन तीन वेळा. जसं की अमोल कोल्हे यांनी छत्रपती शिवाजी महाराज हे सिरियल पासून ते चित्रपटांपर्यंत साकारलेत. पण एकच अभिनेता एकाच पात्राच्या एकोणतीस वेळा भूमिका साकारतो असं जर तुम्हाला कोणी म्हटलं तर नक्कीच तुमचा विश्वास बसणार नाही. पण हे खरंय. इतिहासात एक असा अभिनेता होऊन गेला ज्याने तब्बल एकोणतीस वेळा भगवान श्रीकृष्ण यांची भूमिका साकारली होती. महत्वाचं म्हणजे इतक्या वेळा श्रीकृष्ण यांची भूमिका साकारणारा हा अभिनेता ख्रिश्चन होता. कोण होता हा अभिनेता, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, कलाकृती मीडियामध्ये तुमचं स्वागत आहे. श्रीकृष्ण यांची एकोणतीस वेळा भूमिका साकारणारे हे ख्रिश्चन अभिनेते होते shahu modak. श्रीकृष्ण यांच्या सोबतच संत ज्ञानेश्वर महाराज यांची भूमिका सुद्धा त्यांनी अनेकदा साकारली होती. प्रभातच्या इसवी सन एकोणीसशे चाळीस मधील संत ज्ञानेश्वर या चित्रपटातील त्यांची भूमिका आजही रसिकांच्या लक्षात आहे. पूर्वीच्या काळच्या अनेक धार्मिक सिनेमातून shahu modak विविध देवदेवतांच्या भूमिकेत दिसत होते. देवतांच्या भूमिका हीच त्यांची खासियत बनली होती. shahu modak यांचा जन्म पंचवीस एप्रिल एकोणीसशे अठराचा. त्या काळात इतर धर्मीयांना हिंदू देवतांची भूमिका केल्यावर सनातनी समाज नाराज व्हायचे, त्यामुळे अनेक कलाकार आपलं नाव बदलत होते. shahu modak यांच्या बाबत मात्र तसंच झालं नाही, कारण मोडक हे नाव कुठल्याही अँगलनं ख्रिश्चन वाटत नव्हतं. सरस्वती सिनेटोन निर्मित आणि भालजी पेंढारकर दिग्दर्शित श्याम सुंदर या एकोणीसशे बत्तीस साली प्रदर्शित झालेल्या चित्रपटात shahu modak पहिल्यांदा मोठ्या पडद्यावर चमकले. तेराव्या वर्षी त्यांनी पहिल्यांदा श्रीकृष्ण साकारले आणि वयाच्या पन्नाशीत ही त्यांनी श्रीकृष्ण यांची भूमिका साकारली. आपल्या संपूर्ण सिने करिअरमध्ये त्यांनी तब्बल एकोणतीस वेळा कृष्ण साकारलेत. देखणं रूप, प्रसन्न चेहरा आणि अप्रतिम अभिनय याने shahu modak अल्पावधीत प्रेक्षकांचे लाडके बनले. देवदेवतांच्या भूमिका आल्या की निर्मात्यांना हमखास त्यांची आठवण व्हायची. त्यामुळे संत तुलसीदास, नरसी भगत, संत ज्ञानेश्वर अशा असंख्य भूमिका त्यांनी पडद्यावर साकारल्यात. त्यांना बहुतांश भूमिका या धार्मिक पौराणिक सिनेमात मिळत गेल्या. अर्थात काही सामाजिक सिनेमात देखील ते चमकले. एकोणीसशे एकोणचाळीस साली प्रभातच्या माणूस या सिनेमात ते मुख्य भूमिकेत होते. त्यावेळचा एक किस्सा आहे. दिग्दर्शक होते शांताराम बापू. सिनेमातील प्रत्येक व्यक्तिरेखा ही तशीच वाटायला हवी यावर त्यांचा विशेष भर असायचा. यात शाहू मोडकांना मुख्य नायकाची गणपत हवालदाराची भूमिका होती. वसंत देसाई, वसंत ठेंगडी व शंकरराव कुलकर्णी यांची देखील या भूमिकेकरिता स्क्रीन टेस्ट झाली होती. बापूंनी मोडकांची निवड केली खरी, पण त्यांची देहयष्टी व देहबोली काही पोलीस हवालदाराची नव्हती. या सिनेमात इतरही पोलीस होते. या सर्वांसाठी बापूंनी एक सैन्यातील निवृत्त अधिकाऱ्याची नियुक्ती केली. या अधिकाऱ्याकडून कसून व्यायाम सुरू झाला. दंडबैठका, सूर्यनमस्कार, धावणे यासारख्या सर्व गोष्टी घाम गाळेस्तोवर केल्या गेल्या व व्यायाम झाल्यावर shahu modak यांच्या खुराकासाठी बापूंनी जातीने लक्ष घातलं. पोलीस हा पोलीसच वाटला पाहिजे यावर त्यांचा भर होता.
दोन महिन्यात मोडकांची तब्येत मजबूत झाली. एक दिवस त्यांना पोलिसांचा पेहराव घालायला दिला. तो आणखी मर्दानी दिसावा म्हणून साहेब मामा फत्तेलाल यांनी त्यांच्या चेहऱ्यावर जखमेची खूण रेखाटली. शाहू मोडकांनी जबरदस्त भूमिका निभावली. सिनेमाचं शूटिंग संपलं तरी सकाळचा व्यायाम, परेड, दंड बैठका या चालूच होत्या. बापूंना कोणीतरी विचारलं, अहो आता सिनेमाचं शूटिंग पूर्ण झालंय, मग आता हा व्यायाम परेड कशाला? बापू म्हणाले, प्रशिक्षकांची नियुक्ती सहा महिन्यांसाठी केली आहे. अद्याप तो कालावधी संपायला काही दिवस बाकी आहेत. त्यामुळे सिनेमाचं शूटिंग पूर्ण झालं म्हणून काय झालं, व्यायाम चालूच राहील. अशा बहुचर्चित आणि बहुआयामी व्यक्तिमत्वाचं निधन एकोणीसशे त्र्याण्णव रोजी पुण्यात झालं. त्यांचा शेवटचा चित्रपट होता कृष्ण कृष्ण, ज्यामध्ये त्यांनी सांदीपनी ऋषी यांची भूमिका साकारली होती. आजही ब्लॅक अँड व्हाईटचा काळ आणि धार्मिक मूव्हींची चर्चा होते तेव्हा shahu modak यांचं नाव आवर्जून घेतलं जातं. मनोरंजन विश्वातील अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी कलाकृती मीडियाच्या यूट्यूब चॅनलला नक्की भेट द्या.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.